MARATHYNCHI TALVAR news चॅनलच्या वतीनं सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक येत्या 2 महिन्यात होत आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांची धावपळ सुरू आहे. यातच श्रीरामपूर विधानसभा राखीव असल्यानं अनेक जण विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. परंतु श्रीरामपूर येथील मतदारांचा कौल पाहता त्यांना सुशिक्षित तरुण तसेच सर्वसामान्यांची कामे करणारा नेता पाहिजे. असेच एक तरुण व तडफदार तसेच जनतेशी नाळ जोडलेले नेतृत्व म्हणजे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते श्री नितीन दिनकर. श्री नितीन दिनकर यांची आमच्या प्रतिनिधींनी घेतलेली मुलाखत पाहूयात.
आपण विचारल्याप्रमाणे खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर श्रीरामपूर शहरामध्ये आणि श्रीरामपूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे. या ठिकाणी प्रत्येक बूथपर्यंत भारतीय जनता पार्टीचं काम झालेलं आहे. जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील किंवा जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे सभापती असतील, मार्केट कमिटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन किंवा विद्यमान सदस्य असतील, अशा मोठ्या प्रमाणामध्ये ताकद ही भारतीय जनता पार्टीची आहे. तालुक्यामध्ये 35पेक्षा जास्त ग्रामपंचायतीचे सरपंच भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि 40पेक्षा जास्त ग्रामपंचायतीचे उपसरपंच आणि सभासद हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. पण भारतीय जनता पार्टीचं मोठं नावलौकिक ह्या श्रीरामपूर तालुक्यामध्ये झालेलं आहे. आपण जर इतिहास बघितला तर इतिहासामध्ये या ठिकाणी ही जागा 2014पर्यंत शिवसेनेमध्ये होती. उद्धव ठाकरेंचे उमेदवार या ठिकाणी उभे राहायचे, पण एकदाही ते विजय होऊ शकले नाही. 2014 जेव्हा स्वबळावरती निवडणुका झाल्या तर काँग्रेसमधून जे उमेदवार भारतीय जनता पार्टीकडे आले आणि स्वबळावरती निवडणुकामध्ये ते उभे राहिले तर 2 नंबरची मतं ही भारतीय जनता पार्टीला पडली आणि शिवसेना ही 3 नंबरची मतं पडली. त्यामुळं ही जागा भारतीय जनता पार्टी सुटली पाहिजे ही कार्यकर्त्यांची इच्छा आहे. कार्यकर्त्यांनी आपल्या वरिष्ठ कार्यकर्त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. जर भारतीय जनता पार्टीची जागा सुटली तर पूर्ण क्षमतेने, पूर्ण ताकदीने आम्ही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या ठिकाणी निवडून आणणार आहोत आणि लढणार आहोत आणि विजयीसुद्धा होणार आहोत.